नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं जोशी या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आजच्या मध्ये आपण बघणार आहोत उन्हाळी तीळ लागवड. उन्हाळी तीळ लागवड कशी करायची, त्यामध्ये वापरले जाणारे वाण, जमीन, पाणी व्यवस्थापन, खताची मात्रा, शिफारसीतील खते या संबंधित सर्व संबंधित माहिती आजच्या मध्ये आपण बघणार आहोत. तर आता व्हिडिओला सुरुवात करूयात. तीळ हे मुख्यतः एक नाजूक पीक आपल्याला सर्वांना माहिती आहे. तीळ हे मुख्य एक तेलबिया पीक आहे. तिळामुळे आपल्याला तिळाद्वारे तेल तसेच तिळाचे जे वेस्ट असते ते आपण पेंडसुद्धा आपल्याला भेटत असते. आता तीळ जर लागवड करायची म्हणल्यास तीळ हे प्रत्येक जागी काही येत नाही. महाराष्ट्रातील खानदेश, मराठवाडा, विदर्भ म्हणजे बऱ्यापैकी काळ्या जमिनीच्या, काळी मातीच्या जमिनीतच तीळ हे जास्त लागवड केली जात असते. तीळ ही तिळासाठी लागणारे हवामान म्हणजे तिळासाठी कायिक वाढीसाठी म्हणजे शारीरिक वाढीसाठी आपल्याला 21 ते 26 डिग्री सेल्सिअस एवढे तापमान असणे गरजेचे असते. तसेच फुलधारणासाठी 26 ते 32 डिग्री सेल्सिअस तापमान व 40 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त जर तापमान झाले तर आपल्याला फुलगळ जास्त होताना दिसते. अशामुळे आता तीळ लागवडसुद्धा कमी झाली आहे, लागवड करणेसुद्धा कमी झाले. प्रामुख्याने खानदेश म्हणजे धुळे, जळगाव तसेच विदर्भातील जिल्हे आणि मराठवाड्यातील जिल्हे या ठिकाणी तीळ लागवड जास्त व्हायची. पण आता खानदेश आणि मराठवाड्यात तसेच इतर ठिकाणीसुद्धा हवामानातील बदल यामुळे सुद्धा तिळावर दुष्परिणाम होत असतात व एकूणच ते त्याचे उत्पन्न व लागवडही कमी झाली आहे. जमीन जर म्हणली तर जमीन ही मध्यम ते भारी म्हणजे काळी जमीनपासून तर आपण थोडी हलकी जमीनसुद्धा या तीळ लागवडीसाठी वापरू शकतो. जास्त हलकी जमीन आपल्याला पाणी धरून राहत नाही, त्यामुळे आपण जास्त हलकी जमीन वापरू शकत नाही. मध्यम ते भारीपर्यंत जमीन ती जी की चांगल्या पाण्याचा निचरा होतो आहे अशी जमीन आपल्याला उपयुक्त ठरते. जमिनीचा सामू हा जवळपास 5.5 ते 8 pH एवढा pH असणे आपल्याला गरजेचे आहे. जर आता बघितले तर तीळ लागवडीसाठी आपण कोणते तीळ वापरावे हे एक मेन प्रश्न असतो आहे. तीळ आपल्याला आपण घेतो आहे दुकानावर, किराणाकडनं बी कोणी कोणी घेऊन लावत असतात, पण ते तीळ खराब असतात. तर त्यामध्येच प्रमुख जाती म्हणजे तिळी लागवडीसाठी म्हणजे JLT 408, JLT 408 2 ही JLT ह्या म्हणजे जळगाव येथील आपले तेलबिया संशोधन केंद्र येथील यांनी ही जात प्रसारित केली आहे. आपल्याला माहितीच आहे की फुले प्रगती नावाची जी आपली भुईमुगाची जात आहे तीसुद्धा जळगाव तेलबिया संशोधन केंद्रातूनच प्रसिद्ध करण्यात आली आहे. या JLT 408 आणि JLT 408 2 या दोन्ही जातीसुद्धा आपल्याला जळगाव तेलबिया संशोधन केंद्रातूनच असं प्रसारित करण्यात आलं आहे. यांचा प्रामुख्याने हे खानदेश, मराठवाडा, विदर्भ या प्रदेशासाठी शिफारसीत करण्यात आले आहेत. तसेच दुसरी जर व्हरायटी बघायची म्हटले तर AKT 101 आणि अजून AKT TN म्हणून असे काहीतरी एक व्हरायटी आहेत, तीसुद्धा प्रामुख्याने आपल्याकडे लावली जात असते. अशा प्रकारे 4 ते 5 वाण प्रमुख वाण जे की जास्त शिफारसीत व चांगले उत्पन्न देणारे आहेत हे वाण आपण लावू शकतो. आता बघितलं तर बियाण्याचा दर म्हणला तर किती लागणार, तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की तीळ एकदम बारीक पीक असते आणि ते आपल्याला डायरेक्ट लावता येत नाही, त्यामध्ये आपण शेणखत बिनखत मिसळून लावत असतो. तर ते हेक्टरी आपल्याला जवळपास 4 किलो एवढे बियाणे, 4 ते 5 किलो एवढे बियाणे आपल्याला पुरेसे होत असते. आता बियाणे लावण्यापूर्वी आपल्याला घेणारी काळजी म्हणजे आपल्याला बीज प्रक्रिया करणे आवश्यक आहे. आपल्याला माहीत आहे की ती हे खाद्यपदार्थ आपण माणूस पण खात असतो, त्याप्रकारे जमिनीत जर आपण डायरेक्टली पेरलं तर आपल्याला बुरशी व जमिनीतील इतर प्रकारचे किडे या हे सुद्धा तीळ खाऊन जातात. तर त्यामुळेच आपल्याला त्या तिळावर बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया म्हणजे कार्बेन्डाझिम 4 ग्रॅम आणि ट्रायकोडर्मा प्रति 4 ग्रॅम किलो एवढ्या आपल्याला बीज प्रक्रिया अशी करायची आहे. आता आपण दोन्ही केमिकल आणि एक जैविक असं करू शकत नाही. आधी आपल्याला जैविक आधी आपल्याला केमिकल म्हणजे कार्बेन्डाझिमची बीज प्रक्रिया करायची आहे आणि त्यानंतर आपण ट्रायकोडर्मा थोडा टायमानं वाळून देऊन थोडा टायमानं आपण ट्रायकोडर्माची आपण बीज प्रक्रिया करू शकतो, नाहीतर ट्रायकोडर्मा आपण नंतर पण देऊ शकतो. पेरणी करायची जर म्हणली तर पेरणी आपल्याला 15 फेब्रुवारीच्या आतच करणे गरजेचे आहे, कारण 15 फेब्रुवारीनंतर आपल्याला माहीतच आहे की तापमान वाढते आणि पिकाच्या तीळ उगवण्यासाठी आपल्याला कमीत कमी 15 डिग्री सेल्सिअस ते 20 डिग्री सेल्सिअस या दरम्यान जास्त तापमान पाहिजे. जर 25-30 डिग्री सेल्सिअस जर तापमान झालं तर आपल्याला तीळ ही उगवण्यास थोडं तिला क्षमता ही कमी होत असते. आता पेरणी शक्यतो आपण बैलाने पाबरीने करायची आहे. पाबरीने पेरणी करताना आपल्याला बारीक वाळू किंवा चाळून काढले शेणखत आपण तिळामध्ये मिक्स करून आपण पेरणी करू शकतो. जसे की आपल्याला सर्वांना माहीतच आहे, पेरणी करताना आपल्याला 30 बाय 15 सेंटीमीटर म्हणजे दोन ओळीतील अंतर हे 30 सेंटीमीटर आणि दोन झाडातील अंतर किंवा दोन बियातील अंतर हे 15 सेंटीमीटर, तसेच 45 बाय 15 म्हणजे दोन ओळीतील 45 सेंटीमीटर आणि दोन झाडातील 10 सेंटीमीटर अशा दोन पद्धतीने अंतरावर आपण पेरणी करू शकतो. आता पेरणी करताना बियाणे आपल्याला काळजी घ्यायची की ते 2.5 सेंटीमीटर किंवा जास्तीत जास्त 3 सेंटीमीटर याच्या खाली जाणार नाही, कारण जास्त खाली जर गेले तर तिळाचे बिया जे रोप आहे ते नाजूक असते, ते एवढी माती वर सरकवून येणे थोडं कठीण होऊन जाते. त्यामुळे 2.5 सेंटीमीटर जास्तीत जास्त 2 ते 2.5 सेंटीमीटर खाली जाईन एवढं आपल्याला तिळाचे बियाणे पेरायचे आहे. आपण बघितले तीळ लागवड बघितली, पेरणी बघितली, वाण बघितले, पण आता तीळ उगवल्यानंतर जे आपल्याला दिसतंय की आता चाचं किंवा आपल्याला शेरे आहे यातनं तीळ दिसते आहे, पण त्यासाठी आपण आपल्याला मेन म्हणजे आपल्याला विरळणी करणेसुद्धा गरजेचे आहे. जर आपण विरळणी केली नाही तर आपल्याला तिळाचे झाडे मोठं होऊन जास्त त्यांची पॉप्युलेशन होऊन किंवा त्यांची संख्या जास्त होण्यामुळे आपल्याला तिळाचे उत्पन्न हे कमी दिसायला भेटतं. तर विरळणी करताना आपल्याला 45 सेंटीमीटर जे आपण पेरणी करताना बघितलं की 45 सेंटीमीटर जर दोन ओळीतील अंतर राहिले तर आपल्याला दोन रोपातील अंतर हे 10 सेंटीमीटर ठेवायचे आहे. तसंच जर 30 सेंटीमीटर दोन ओळीतील अंतर राहिले तर आपल्याला जास्तीत जास्त 15 सेंटीमीटर आपल्याला हे दोन झाडामध्ये अंतर ठेवणे गरजेचे आहे. जर असं नसलं, जास्त गर्दी जर झाली तर आपल्याला उत्पन्नावर हा दुष्परिणाम आपल्याला बघायला भेटू शकतो.
सर्वात महत्त्वाचे म्हणजे खत, कारण आपण कोणतेही पीक लावतोय त्यांना बी खाद्य पाहिजे, तेव्हा ते आपल्याला फळं देणार आहेत. आपण खातो, आपण जगतो, तसंच जमिनीतील जर कसंच राहिलं नाही, खाद्य राहिलं नाही तर झाड फळ फूल कसं देणार? त्यामुळे शिफारसीतील खत मात्र आहे 50-25, म्हणजे 50 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद अशी शिफारसीतील मात्रा आहे. पण आपण कोणतेही खत देताना आपल्याला आधी जमिनीचं मातीचं परीक्षण करून, सॉईल टेस्टिंग करून जर आपण खत दिलं तर आपल्याला खताचे डोस ओव्हरडोस होत नाही किंवा आपल्याला खत कमी पडत नाही. आपण अंदाज करून बरोबर खत टाकू शकतो. आता खत देताना आपल्याला 12.5 किलो म्हणजे जे अर्ध नत्र आहे ते आपल्याला आधी म्हणजे बेसल डोसमध्येच देऊन टाकायचं आहे, जमिनीवर टाकून द्यायचं आहे, कारण आपल्या सर्वांना आणि 25 किलो पुरत हे त्याबरोबर टाकायचे आहे. म्हणजे 12.5 किलो नत्र आणि 25 किलो स्फुरद आपल्याला बेसल डोसमध्ये टाकायचे आहे, कारण आपल्याला माहीतच आहे की नत्र हे वाहून जातं, युरिया आपण टाकत असतो तो पाणी जर लागलं तर तो वाहून जातो. तेच जर स्फुरद जर बघितलं तर स्फुरद आपल्याला जमिनीत त्यांना स्थिरीकरण व्हायला कमीत कमी 30 ते 35 दिवस लागत असतात. त्यामुळे जर आपण एका टायमाला आधी टाकून दिलं तर आपल्याला बरोबर जे झाडांचा मुळा वाढतील तोपर्यंत आपल्या झाडांना हे स्फुरद आपल्या झाडांपर्यंत मुळांना उपयुक्त ठरत असते. नंतर 30 दिवसानंतर आपण उरलेली युरिया म्हणजे जे 12.5 किलो जो युरिया होता तो आपण नंतर टाकून द्यायचा आहे. तसेच कमतरता आपल्याला जर पिकांमध्ये काही लक्षणं जाणवली म्हणजे की जसे की 20 किलो प्रति हेक्टरी आपल्याला झिंक आपण देऊ शकतो. झिंकची जर कमतरता दिसली तर आपण झिंक देणे आपल्याला गरजेचे आहे. त्यामुळे सुद्धा आपल्या सूक्ष्म द्रव्याच्या कमतरतेमुळे सुद्धा आपल्याला उत्पन्नावर परिणाम हा बघायला भेटत असतो. हे सर्व जे खत मात्रा आहे ते आपण हेक्टरी घेतले आहेत. आता मुख्य म्हणजे पाणी व्यवस्थापन. आता पाणी व्यवस्थापन करताना आपल्याला 2 ते 3 कोळपण्या देऊन व निंदन करून स्वच्छ आपल्या स्वच्छ शेत ठेवणे गरजेचेच आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की तीळ हे पीक हर्बॅशियस म्हणजे असं एक मऊ झाड किंवा हिरवा पाल्याचं झाड असते. आपण त्या जे बाभळी, निंब, कापूससारखं आपण त्यांचे फांद्या बिंद्या आपल्याला जास्त कळत दिसायला भेटत नाही. त्यामुळेच आपलं जर तण आपण नियंत्रित ठेवलं तर त्यामुळे आपल्या झाडाची अन्नद्रव्य शोषणाची प्रक्रिया ही जास्त होईल व तण आणि त्याचा एकूणच परिणाम आपल्याला आपल्या झाडांवर दिसून येईल. आता पीक 1 महिन्याचे होईपर्यंत शेतात तण होणार नाही याची आपल्याला काळजी घेणे गरजेचे म्हणजे आवश्यकच आहे. उन्हाळी पिकाच्या आवश्यकतेनुसार आपण पेरणीपूर्व किंवा पेरणीनंतर ताबडतोब नंतर जमिनीच्या मगदुराप्रमाणे, जमिनीच्या स्थितीप्रमाणे आपण 12 ते 15 दिवसांनी किंवा कमी जास्त टायमानं आपण पाणी देणं गरजेचे आहे. फुलोऱ्यात सुरुवात होताना व बोंड्या भरताना ताण पडल्यास आपल्याला सुरक्षित ओलावा ठेवणे गरजेचे आहे. जर आपल्याला पाण्याचा ताण जर लवकर पडला तर आपल्याला लवकर फुल धारणा झालेली आपल्याला बघायला मिळेल. लवकर फुलधारणा जर झाली तर आपल्या झाडाची काही म्हणजे शारीरिक वाढ होणार नाही, व्हेजिटेटिव्ह ग्रोथ होणार नाही. त्यामुळे आपल्याला एकूणच आपल्या उत्पन्नावर आपल्याला दुष्परिणाम बघायला मिळते. हा अशा प्रकारच्या आजच्यामध्ये आपण माहिती बघितलं. जर आपल्याला या पिकाविषयी रोग व कीड नियंत्रणाबद्दल माहिती पाहिजे तर ते कमेंटमध्ये जरूर लिहा. आपल्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही याबद्दलची माहिती होईल व त्यांना बऱ्यापैकी जणांना माहिती असणार. तरी आपण आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.